श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे रोजच्या आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा नकळतपणे आपल्या हातून काही चुका या घडत असतात. आपल्याला माहीतही नसतं की या चुका आपल्याकडून होत आहेत आणि मग शेवटी आपण म्हणतो की आम्ही खूप देवधर्म करतो, खूप देवाचं करतो, तरीसुद्धा देव का पावत नाही. परंतु देवपूजेमध्ये जर आपल्याकडून काही चुका घडत गेल्या, 95% लोकांकडून या चुका नकळतपणे होत असतात आणि मग या चुका झाल्यामुळे आपल्याला त्या पूजेचे फळ मिळत नाही. तुम्ही कितीही साग्रसंगीत पूजा करा, कितीही मौल्यवान वस्तूंनी पूजा करा, परंतु जर तुम्ही या चुका केल्या तर मात्र तुम्हाला पूजेचे फळ हे मिळणार नाही आणि देव जे आहेत तर ते आपल्यावरती नाराज होतात. प्रत्येक घरामध्ये सकाळची सुरुवात ही देवपूजेने होत असते. देवपूजा झाल्याशिवाय कोणतेच काम हे हाती घेतले जात नाही. देवघराशिवाय आपले जे घर आहे, आपली वास्तू आहे तर ती पूर्ण होत नाही. कधी कधी आपल्याकडून काही चुका होतात की आपले पवित्र देवघर जे आहे तर ते नकारात्मकतेने भरले जाते. आपल्या घरामध्ये सर्वात जास्त जर पॉझिटिव्हिटी कुठे असेल तर ती आपल्या देवघरामध्ये असते. आपल्या देवघरामध्ये अनेक देवदेवतांचे फोटो, टाक आणि मूर्ती ही आपण ठेवलेल्या असतात, परंतु बऱ्याच वेळेला चुकीच्या पद्धतीने देवपूजा केली जाते आणि त्यामुळे देवपूजेचे फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. तर कोणत्या चुका आहेत तर हे आपण पाहूया. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. देवपूजा करताना आपण ती आंघोळ करूनच करायची आहे. सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतरच देवपूजा करायची आहे. स्वच्छ वस्त्र परिधान करूनच देवपूजा ही केली जाते. देवांचे जे आसन आहे तर ते आपल्या आसनापेक्षा उंचीवरती असावे. त्यासोबतच देवपूजा जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला सर्वप्रथम स्वतःला बसायला सुद्धा आसन घ्यायचं आहे. देवघराजवळची जागा स्वच्छ असायला हवी. यानंतर आपण आसनावरती बसल्यानंतर सर्वप्रथम स्वतःला तिळक लावून घ्यायचा आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच देवपूजेला सुरुवात करण्या अगोदर आपल्याला दिवा लावायचा आहे. तुम्ही तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा लावू शकता. धर्मशास्त्रानुसार हा जो दिवा आहे तर तो आपली पूजा जी आहे तर ती परमेश्वरापर्यंत पोहोचवतो. त्यामुळे आपल्याला अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतरच देवपूजेची सुरुवात करायची आहे, कारण अग्नीच्या साक्षीनेच आपण ही पूजा करत असतो. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याखाली आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे किंवा थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत. दिवा हा डायरेक्ट जमिनीवरती ठेवू नका. काही जण दिव्याखाली काहीही न ठेवता दिवा ठेवतात, तर ही सुद्धा चूक आहे. दिव्याला आपल्याला आसनावरती ठेवायचं असतं.
त्यामुळे दिव्याखाली आपल्याला नक्की आसन द्यायचं आहे आणि दिव्याला सुद्धा हळदी कुंकू फूल अर्पण करायचं आहे. म्हणजे दिव्याची अग्निदेवतेची आपल्याला पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्याला पूजाला सुरुवात ही करायची आहे. यानंतर आपल्याला देवपूजा करताना तुम्ही हा जो दिवा आहे तर तो दिवा विझू शकतो, त्यामुळे काय करायचं आहे तर फॅन वगैरे चालू ठेवू नका, ही काळजीसुद्धा घ्यायची आहे. यानंतर देवपूजा करताना आपण जेव्हा देवांना आंघोळ घालतो तर सर्व देव जे आहेत तर ते एकत्र एका तामणामध्ये घेऊन एकत्र अशी आंघोळ कधीही घालू नका, कारण यामुळे सुद्धा दोष लागतात. तर प्रत्येक मूर्तीला प्रत्येक टाकाला आपल्याला तामणामध्ये घेऊन आंघोळ घालायची आणि हे पाणी तुम्ही बाजूला एका गंगाळामध्ये ओतू शकता किंवा एक भांडं बाजूला ठेवा आणि त्यामध्ये ओतू शकता, परंतु सर्व देवांना एकत्रितपणे असं स्नान घालू नये. त्याप्रमाणेच आपण जेव्हा देवपूजा करत असतो तर ती देवपूजा सोडून मध्येच उठायचं नाही. काहीही झालं तरी एकदा देवपूजेला बसल्यानंतर ती अर्धवट सोडून उठू नये. काही जण नळाखाली सुद्धा देव जे आहेत तर ते स्वच्छ करतात, परंतु हे सुद्धा चुकीचे आहे. देवांना आंघोळ ही नळाखाली किंवा किचनमध्ये बेसिनमध्ये घालू नये, तर ही काळजीसुद्धा घ्यायची आहे. त्यांना आंघोळ घालताना आपल्याला तामणामध्ये व्यवस्थित घालायची आहे. यानंतर देवघरातील जी फरशी आहे तर ती तुम्ही मिठाच्या पाण्याने पुसू शकता, यामुळे जी काही नकारात्मकता असेल तर ती नष्ट होते. देवघरामध्ये कधीही तुटलेल्या मूर्ती ज्या आहेत तर त्या पूजू नयेत, फाटलेले ग्रंथ पुस्तके तर हे सुद्धा ठेवू नयेत, तर त्याचे विसर्जन करावे. आपण जेव्हा देवपूजा करतो तर सगळ्यात महत्त्वाची श्रद्धा आहे, निष्ठा आहे, त्यामुळे आपल्या मनामध्ये कोणाबद्दलही वाईट विचार असता कामा नये. आपण आपलं मन एकाग्र करून पूर्ण श्रद्धेने देवपूजा करायची आहे. तसेच देवपूजा करताना चामड्याच्या वस्तू या आपण परिधान करायच्या नाहीत, जसं की पुरुषांनी चामड्याचा बेल्ट लावून पूजा करू नये. देवघर जर तुमच्या बेडरूममध्ये असेल तर तुम्हाला त्या देवघरासमोर एक पडदा अवश्य लावायचा आहे. तुमच्याकडे एकच खोली असेल त्यामध्ये जर तुमचं सगळं असेल तर तुम्ही देवासमोर नक्की एक पडदा लावा आणि हा पडदा आपल्याला रात्री झोपताना किंवा देवपूजा झाल्यानंतर देवासमोरचा दिवा विझल्यानंतर तुम्हाला हा पडदा जो आहे तर तो ओढायचा आहे. त्याप्रमाणेच 2 शंख हे देवघरामध्ये कधीही नसावेत, तसेच 2 शालिग्रामसुद्धा नसावेत, ही सुद्धा काळजी घ्यायची आहे. तसेच एका देवाचे टाक किंवा मूर्ती तर या सुद्धा एक किंवा दोनपेक्षा जास्त आपण आपल्या देवघरामध्ये ठेवू नयेत. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर या गोष्टी, हे जे नियम आहेत तर हे सुद्धा आपल्याला पाळायचे आहेत. कारण तुम्ही मग कितीही मौल्यवान वस्तूंनी पूजा करा, कितीही सुवासिक अगरबत्त्या वापरा किंवा अगदी तुम्ही दिव्यामध्ये तूप वापरा, परंतु या जर चुका तुम्ही करत गेला तर तुम्हाला देवपूजेचे फळ जे आहे तर ते मिळत नाही. आणि देवपूजा करताना तुम्हाला आवर्जून म्हणजे बघा, ज्या देवाला जे चालतं, ज्या देवांना हळदी कुंकू चालतं त्यांना हळदी कुंकू लावा, ज्यांना गुलाल चालतं त्यांना गुलाल लावा, विष्णूंना वगैरे आपल्याला चंदन लावायचं आहे, तर ही काळजी घ्यायची आहे. त्याप्रमाणेच तुम्ही लाल पिवळी फुले ही इतर देवांना अर्पण करू शकता आणि तुमच्याकडे जर शिवलिंग असेल तर त्यावरती पांढरी फुले अर्पण करावीत, शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करावं, त्यासोबतच तुळस ही विष्णूंना अर्पण केली जाते. तर ह्यासुद्धा ज्या गोष्टी आहेत तर ह्यासुद्धा गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. त्यासोबतच आपल्याला पायामध्ये चपला घालून तुम्ही कधीही दर्शन घेऊ नका. बाहेर मंदिरामध्ये वगैरे गेला तरी बाहेरच असं रस्त्याला उभं राहून पायामध्ये चपला असताना दर्शन घेऊ नये. त्याप्रमाणेच नमस्कार जेव्हा आपण करतो तर तेव्हा तो कधीही एका हाताने करू नये, तर आपण दोन्ही हाताने व्यवस्थित नमस्कार करायचा आहे. देवासमोर हात न जोडता नमस्कार करणे सुद्धा टाळायचे आहे. त्याप्रमाणेच आपली देवपूजा झाल्यानंतर प्रदक्षिणा, आता आपलं देवघर हे एका बाजूला एका कोपऱ्यामध्ये असतं, त्यामुळे प्रदक्षिणा घालणे शक्य नसते, तर आपल्याला स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायची आहे आणि देवाकडे पाहत आपल्याला ही प्रदक्षिणा घालायची आहे. यानंतर देवासमोर कधीही पाय पसरून बसू नये, देवासमोर झोपू नये. त्याप्रमाणेच देवासमोर तुम्हाला कोणतंही व्यसन करायचं नाही आणि अंधार असताना कधीही देवांच्या मूर्तीला स्पर्श करायचा नाही. तिन्ही सांजेला आपल्याला आवर्जून देवाजवळ दिवा हा लावायचाच आहे. तिन्ही सांजेला घरामध्ये अंधार ठेवू नका. त्याप्रमाणेच तुम्ही देवासमोर असताना जर कोणी व्यक्ती आली तर तिला तुम्ही तिथेच बसून नमस्कार करू नका किंवा त्या व्यक्तीशी बोलूही नका. त्या व्यक्तीला 2 मिनिटे बसायला सांगा आणि तुमचं आवरल्यानंतरच तुम्हाला त्या व्यक्तीशी बोलायचं आहे. देवपूजा करताना मध्येच कोणाचा फोन आला तरीही तुम्हाला देवासमोर बसूनच तो जो फोन आहे तर त्या फोनवरती बोलायचं नाही, तर ही सुद्धा काळजी घ्यायची आहे. कारण देवासमोर बसून जेव्हा आपण इतर व्यक्तींशी बोलतो तर एक प्रकारे त्या देवतेचा तो अपमान असतो. तसेच अगोदर सांगितल्याप्रमाणे आपण कपाळावरती टिळा लावल्याशिवाय देवपूजा करू नका, हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. नाहीतर तुम्ही कितीही देवपूजा केली तरी ती निष्फळ जाईल. नॉनव्हेज सेवन करून सुद्धा पूजा करू नका. आपण ज्या दिवशी आपल्या घरामध्ये नॉनव्हेज करतो तर त्या दिवशी तुम्ही पूजा नाही केली तरी चालेल, परंतु नॉनव्हेज खाऊन पूजा कधीही करू नये. देवाला फुले वाहताना ती पालती कधीही वाहू नयेत. त्याप्रमाणेच आपण जी देवासाठी फुले वापरतो तर ही फुले जी आहेत तर ती आपल्याला आणल्यानंतर ती पहिल्यांदा त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडा, कारण या फुलांना कोणाकोणाचे हात लागलेले असतात. आपण आदल्या दिवशी देवांना जी फुले पाने अर्पण केलेली आहेत तर दुसऱ्या दिवशी ती फुले आणि पाने काढल्यानंतर आपल्याला कचऱ्यात फेकायची नाहीत, तर ती तुम्ही एका झाडाखाली किंवा एखाद्या खड्ड्यामध्ये निर्माल्यमध्ये विसर्जित करू शकता. ती तुळशीमध्ये सुद्धा टाकू नका. बऱ्याच घरामध्ये देवापुढची फुले काढली जातात आणि ती तुळशीमध्ये टाकली जातात, परंतु हे सुद्धा पूर्णपणे चुकीचं आहे. तसेच देवपूजा केल्यानंतरचे जे पाणी आहे, देवांना आंघोळ घातलेले जे पाणी आहे तर हे सुद्धा बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं, परंतु हे सुद्धा चुकीचं आहे. कारण तुळशी माता जी आहे तर ती सुद्धा एक प्रकारची दैवी आहे. त्यामुळे आपल्याला एका देवाचं पाणी तुम्ही म्हणजे एका देवाचं उष्ट पाणी दुसऱ्या देवाला कसं काय घालू शकता? त्यामुळे हे सुद्धा करायचं नाही की देवाचं पाणी आपल्याला तुळशीला घालायचं नाही. तुम्ही इतर कोणत्याही झाडांना घालू शकता, कारण तुळस सुद्धा तेवढीच पवित्र आहे. ही सुद्धा काळजी आपल्याला घ्यायची आहे. देवपूजा केल्यानंतर आपलं घर अतिशय पवित्र झालेले असते.
त्यामुळे देवपूजा झाल्यानंतर किमान तासभर तरी तुम्ही घरामध्ये गाणी लावणे किंवा TV लावणे तर या गोष्टीसुद्धा टाळायच्या आहेत. कारण जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा एक सकारात्मकतेचं वलय निर्माण झालेलं असतं, त्यामुळे ती सकारात्मकता भंग होऊ नये तर यासाठी आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. दिवा एकदा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला सुद्धा शांत होईपर्यंत स्पर्श करू नये. तसेच एका दिव्यावरती दुसरा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करू नये. तुम्ही प्रत्येक दिवा हा काडीनेच प्रज्वलित करायचा आहे. तसेच आपण देवाला ज्या अक्षता अर्पण करतो तर ह्या अखंड असाव्यात, तुटलेले फुटलेले तांदूळ देवपूजेमध्ये वापरू नका. आणि भगवान शंकरांना म्हणजे शिवलिंगावरती जेव्हा तुम्ही अक्षता अर्पण करता तेव्हा त्या पांढऱ्या असाव्यात आणि इतर देवांना तुम्ही लाल पिवळ्या अक्षता अर्पण करू शकता. तर ही सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. शिवलिंगावरती हळदी कुंकू कधीही चुकूनही वाहू नका. तर असे काही नियम आहेत, हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. रोजची देवपूजा करताना न कळतपणे आपल्याकडून काही या चुका घडत असतात आणि त्यामुळे आपल्याला आपण जी पूजा करत असतो तर त्याचं फळ हे मिळत नाही. देवता ज्या आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होत नाही, तर त्या नाराज होतात. त्यामुळे रोजच्या देवपूजेमध्ये तुम्ही जर या चुका करत असाल तर या चुका करू नका.